आज जर का कोणाला वाटत असेल की शिवसेनेकडे काय आहे, तर काय आहे ते काल सुद्धा महाराष्ट्राने आणि देशाने पाहिलेलं आहे. नाही, निवडणुका घेऊच शकत नाही, कारण ज्या निवडणुका घेतल्या त्याच्यामध्ये आणि मतांची चोरी कशी केली हेच तर आपण त्यांचे कपडे परवा फाडले ना, कसे जिंकले, ज्याने ते जिंकूच शकत नाही. राहुल गांधींनी ते सगळं उघड केलेलं आहे. आता ही अशी चोरून आणलेली सत्ता ही तुम्हाला काय न्याय देऊ शकणार? लोकमान्यांनी आता किती वर्ष झाली त्यावेळेला सुरू केलेली परंपरा तुम्ही नुसती कायम नाही ठेवली तर जल्लोषामध्ये कायम ठेवलेली आहात. किमान 100 वर्ष तर होऊन गेलीत, पण कुठेही उत्साहाला ओटी लागले असं दिसलेलं नाहीये. या सर्व काळामध्ये अनेक संकटं आली, त्यातली काही नैसर्गिक होती, काही सरकारी पण आहेत. विशेषतः करोनाचा काळ जो होता तो फार भयानक होता. करोना जर का नसता तर काय झालं असतं? मी मुख्यमंत्री होतो, तुमचे प्रश्न मी त्याच वेळेला सोडून टाकले असते. संस्कार हे जपले, जपत आलो. आता विनोद, तुम्ही जे काय सांगितलं की मंडळाची पळवापळवी चालले, कोण पळवतोय मंडळ? कुठे घेऊन जाल पळून? शेवटी मुंबईतच राहणार ना. आणि तो आतमधला गणपती बाप्पा जोपर्यंत त्याचे आशीर्वाद आम्हाला आहे तोपर्यंत किती तुम्ही मंडळ पळवा, आम्हाला काय कोणाची पर्वा नाहीये. हे दुसरं करू काय शकतात पळवा पळवी खेरीज. पण मला नाही वाटत असं कुठे काय पळवा पळवी. निदान गणपतीचे भक्त आणि गणपती मंडळ जे आपली परंपरा कायम ठेवतायत ते अशा या आमिषाला बळी पडत असतील असं माझं काही मत नाही. निदान त्यांनी पडू नये अशी माझी अपेक्षा आहे. मी आपल्याला सगळ्यांना एक विनंती करेन की उत्सव जल्लोषात करा, पण एकच लक्षात ठेवा, गणपती बाप्पा बघतोय आपल्याकडे. हे जर का आपण बंधन ठेवलं, मला नाही वाटत की कोणत्याही एखाद्या मर्यादेचं आपण उल्लंघन करू. गणपती बाप्पा बघतोय. कारण मला आठवतंय की पूर्वी MIG colony होती आमच्या कलानगरच्या मागे, आणि त्या MIG मध्ये अनिल, तेव्हा तुम्ही पण असाल त्या कॉलनीतले लोक, कुंदन तुमच्याकडे पण हिंदू कॉलनीत हे असतील. गणपती उत्सव म्हटल्यानंतर सिनेमे दाखवले जायचे, आठवतंय ना रे? आणि कसे सिनेमे दाखवायचे? रस्त्यामध्ये स्क्रीन लावायचा आणि गर्दी झाली का दोन्ही बाजूला माणसं बसायची, यांना उलट दिसायचं त्यांना सुलट दिसायचं, पण आवाज तोच ऐकू यायचा. आता ती गंमत गेली. तेव्हा ती एक म्हणजे कॉलनीमध्ये सुद्धा एक अशी छान अशी बांधीवपणा होता की एकमेकाला सगळं ओळखत होते, एकी होती, कुठला पिक्चर लावायचा ते ठरवलं जायचं, व वर्गणी काढली जायची, तो स्क्रीन आणला जायचा.
पण तेव्हा मैदानं होती, तसे काही रस्ते होते. आता मंडपाला तुम्ही आमच्या बंधनं घालणार असाल जरूर घाला, पण मंडप बांधायचा कुठे? कारण त्यावेळेला MIGच्या मैदानात बसून बघितलेले मी जे काही पिक्चर होते तेव्हा गणपती उत्सवात, आता MIG colony बघाल तर टॉवरचे राक्षस उभे राहिलेले आहेत. हा एक मोठा धोका आहे. विकास जरूर पाहिजे, पण टॉवर आमच्या उरावरती उभे राहत आहेत, आमच्या मोकळ्या जागा खाल्ल्या जातात, ना मुलांना खेळायला मैदानं राहत आहेत, ना आमचे उत्सव साजरे करायला काही रस्ते राहत आहेत, ना चौक राहत आहेत, ना मैदानं राहत आहेत. मग आम्ही उत्सव साजरे करायचे कुठे? हे मंडळ पळवापळवीची गोष्ट ठीक आहे, पण हे प्रेम नाही विकलं जाऊ शकत, प्रेम नाही विकत घेतलं जाऊ शकत. आणि मग खरंच पंचायत होते की आज सुद्धा मला खूप आमंत्रणं तुमच्या सगळ्यांकडे येत असतात, पण सगळीकडे जाणं आता म्हणजे पूर्वी शिवसेना प्रमुख जायचे, त्याच्यानंतर मी आता आदित्य जातो, पण आता ह्या सगळ्या गोष्टी नाही म्हटलं तरी थोड्याशा मर्यादा ह्या पडत जातात, तर त्या मला असं वाटतं तुम्ही समजून घेतल्या असाल आणि समजून घ्यावी अशी माझी तुमच्याकडे एक नम्र प्रार्थना आहे. मात्र एक लक्षात ठेवा, आज जर का कोणाला वाटत असेल की शिवसेनेकडे काय आहे, तर काय आहे ते काल सुद्धा महाराष्ट्राने आणि देशाने पाहिलेलं आहे. शिवसेना ही जिवंत आहे, शिवसेना ही तलवारीसारखी आहे, तलवार धारदार आहे, हात लावायला जाऊ नका. लांबून तळपती तलवार बघायला फार बरं वाटतं, हात लावायच्या भानगडीत कोणी पडू नका, हात लावायच्या भानगडीत पडू नका. आणि ज्या काय तुमच्या अडचणी असतील, मग कोणाला वाटत असेल की आता सत्ता नाही, महापालिका नाही, नाही निवडणुका घेऊच शकत नाही, कारण ज्या निवडणुका घेतल्या त्याच्यामध्ये आणि मतांची चोरी कशी केली हेच तर आपण त्यांचे कपडे परवा फाडले ना, म्हणजे कसे जिंकले, ज्या ते जिंकूच शकत नाही. लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी आपली इथली जागा कुठली उत्तर पश्चिम अमोलची ही चोरलीच, आणि लोकसभेनंतर विधानसभेचा निकाल लागूच शकत नाही. हा कसा लागला तो तिकडे आपण बघितलेलं आहे, राहुल गांधींनी ते सगळं उघड केलेलं आहे. आता ही अशी चोरून आणलेली सत्ता ही तुम्हाला काय न्याय देऊ शकणार? त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका. कुठेही काही अडचण आली तर आपलं जे काही नातं आहे, शिवसेना एक कण सुद्धा तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी डगमगणार नाही, ती तुमच्या सोबत असेल, तुमच्या बरोबर असेल. आणि गणपतीचा उत्सव हा इतके वर्ष जसा उत्सवामध्ये सुरू आहे, उत्साहात सुरू आहे, तसाच तो यापुढे सुद्धा नेण्याची जबाबदारी तुमची सगळ्यांची आहे, आपली सगळ्यांची आहे. ही परंपरा, हे मध्ये येणारे जाणारे असतात, ते येतात आणि जातात, पण आपल्याला इतक्या वर्षाची परंपरा आहे, आपलं इतक्या वर्षाचं नातं आहे, हे नातं आणि ही परंपरा अशीच कायम ठेवूया. या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.